नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाचा असा अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, राज्यामध्ये सध्या दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे आणि मित्रांनो दुष्काळ जाहीर केलेला आहे हे महत्त्वाचा एक ट्रिगर आहे. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राज्यात येणाऱ्या विधानसभा निवडणुका आहेत आणि या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर विविध नेत्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी करणार असल्याच्या घोषणा सुद्धा केल्या जात आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आले की आमचं जर सरकार आलं तर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करणार. परंतु सध्या महायुतीचं सरकार राज्यामध्ये सत्ता गाजवत आहे आणि या सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात याच्या अगोदरही घोषणा केलेली आहे आणि या सरकारने जर घोषणा केली तर पुन्हा हे सरकार येऊ शकतं. तर मित्रांनो, आता कर्जमाफी चालू सरकारने जर सरसकट कर्जमाफी केली तर हे सरकार पुन्हा येऊ शकतं, हे सगळ्यात महत्त्वाचा टर्निंग पॉईंट आहे. आणि आता राज्यात जर सरसकट कर्जमाफी झाली तर ती कशी होणार, कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, किती लाखापर्यंत होणार आणि कोणत्या बँकेची कर्जमाफी होणार याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूबच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम दोन हजार आठ, दोन हजार नऊ, दोन हजार दहा, दोन हजार अकरा व दोन हजार बारा व दोन हजार तेरा पर्यंत राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांचं कर्ज अद्यापर्यंत माफ झालेलं नाही. अद्यापर्यंत आतापर्यंत दोन कर्जमाफीच्या योजना आल्या, त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन योजना आल्या. परंतु दोन हजार आठ पासून ते दोन हजार तेरा पर्यंत थकीत असलेल्या शेतकऱ्यांचं कर्ज अद्यापर्यंत माफ झालेलं नाही. काही शेतकऱ्यांचं ऋण समाधान योजनेच्या माध्यमातून माफ झालं, परंतु अद्यापर्यंत भरपूर शेतकरी असे आहेत की त्यांचं कर्ज माफ झालेलं नाही. अशाही शेतकऱ्यांचं कर्ज माफ या योजनेच्या माध्यमातून केलं जाणार आहे. सध्या तशी परिस्थिती सुद्धा निर्माण झालेली आहे, कारण की राज्यामध्ये दुष्काळ, कोरडा दुष्काळ, काही भागामध्ये ओला दुष्काळ अशा विविध नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी संकटामध्ये आहे आणि या संकटातल्या शेतकऱ्यांचा बचाव करण्यास करण्याकरिता महाविकास आघाडीच्या माध्यमातून हे जर सरकार आलं तर कर्जमाफ, सरसकट कर्जमाफी दिली जाईल. सरसकट म्हणजे तुमचं एक लाख जरी असेल, तुमचं दहा हजार जरी असेल, तुमचं दहा लाख असेल, तुमचं वीस लाख जरी कर्ज असेल, सरसकट याचा अर्थ असा होतो की कोणत्याही जमिनीची आट न टाकता, कोणत्याही कर्जात किती लाखापर्यंत असतात असेल त्याचाही आट न टाकता तुमच्याकडे जेव जेवढं शेतजमिनीवर कर्ज आहे तेवढं कर्ज हे सरकार माफ करेल अशी माहिती देण्यात आलेली आहे. याच्याच बरोबर मित्रांनो, आता सध्या राज्यावर महाविकास आघाडीचं सरकार आहे आणि मित्रांनो या चालू सरकारच्या माध्यमातून जर कर्जमाफी केली, तिजोरी जरी खाली जरी झाली सरकारची, जरी हे जरी सरसकट कर्जमाफी जरी केली तरीही या सरकारच्या माध्यमातून हे जर काम झालं तर हे सरकार पुन्हा सत्तेवर येऊ शकते. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांसाठी समजून घेण्यासारखा हा आहे की दोन हजार आठ पासून ते दोन हजार तेरा पर्यंतची कर्जमाफी अद्यापर्यंत झालेली नाही. मग अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. परंतु सरसकट जर सरकारने घोषणा केली, या सरकार करो किंवा येणार महाविकास आघाडीचं सरकार आलं तर त्या सरकार करो, कोणत्या जरी सरकारने जर केली तर ही सर ह्या वर्षातल्या शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो. याचबरोबर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत ज्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालेलं आहे त्यांचंही पुन्हा होणार माफ. कसं होणार तेही तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे, सध्या नाही सांगणार. सध्या हे सांगणार की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत ज्या शेतकऱ्यांचं कर्ज माफच झालेलं नाही अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? हो, त्यांची सुद्धा कर्जमाफी होणार आहे. परंतु तुमचं दहा लाख वीस लाख किती जरी असेल तेही तुमचं संपूर्ण कर्ज माफ होणार आहे. याचबरोबर मित्रांनो आता ज्या शेतकऱ्यांचं कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना योजना असेल, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना असेल, या दोन्ही कर्जमाफी योजनेमध्ये जर माफ झालेला असेल तरी तुमचं डबल माफ होणार. म्हणजे कसं आहे की ज्या शेतकऱ्यांचं कर्ज अगोदर माफ झालेलं आहे परंतु दोन हजार एकोणीसला परत म्हणजे दोन हजार एकोणीस पर्यंत ज्यांचं कर्ज माफ झालं परंतु त्यांनी परत शेतजमिनीवर पुन्हा कर्ज उचललं, दोन हजार एकोणीसला वीसला थकीत पडलं, एकवीसला थकीत पडलं. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी यावर्षी खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या शेतजमिनीकरिता तुम्ही जर कर्ज घेतलेला असेल तर ते तुमचं एक वर्ष झालेलं असेल, थकीत पडलेलं असेल तर तुमचं सुद्धा कर्ज माफ होणार आहे. सरसकट याचा अर्थ होतो की कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज न ठेवता बँकेकडे ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज आहे, शेतजमिनीवरचं सातबाऱ्यावरती जे कर्ज आहे त्या शेतकऱ्यांचं क्रॉप लोन जे आहे ते कर्ज माफ करण्यात येईल. सरसकटचा अर्थ असाच होतो, तुमचा जरी दहा लाख असेल तरी ते तुम्हाला ते सरकारला माफ करावंच लागतं, त्याचा सरसकटचा अर्थ असा होतो. याचबरोबर मित्रांनो आता कशी होणार कर्जमाफी म्हणजे आतापर्यंत मग आतापर्यंत शेतकऱ्यांच्या शेतजमिनीवर शेत शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर आतापर्यंत म्हणजे दोन हजार तेवीस पर्यंतचं किती जरी कर्ज असेल तर त्या वर्षाची अट नाही, याचबरोबर रुपयांची किती लाखापर्यंत आहे त्याची अट नाही. आतापर्यंत ज्या शेतकऱ्यावर कर्ज आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार. याचबरोबर नियमित कर्जदार शेतकरी जे आहेत त्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी, त्यांना सुद्धा प्रोत्साहनपर अनुदान तितकंच दिलं जाईल अशी सुद्धा माहिती सध्या समोर येत आहे. म्हणजे त्या शेतकऱ्यांचं अगोदर कर्ज उचललेलं असेल, नियमित कर्जदार शेतकरी असेल तरी त्यांना तेवढंच पैसे त्या शेतकऱ्याला देण्यात येईल. पहिलं पन्नास हजारचं प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येत होतं, पण आता तेवढंच कर्ज त्या शेतकऱ्यांना देण्यात येईल अशी सुद्धा माहिती एक सध्या समोर येत आहे. मित्रांनो याचबरोबर आता किती लाखापर्यंत कर्ज माफ होणार याचा तर प्रश्नच मिटलेला आहे. म्हणजे तुमचं किती जरी कर्ज, सरसकटचा अर्थ असं असा होतो की किती जरी कर्ज असेल ते तुमचं माफ होणार. कोणत्या बँकेची कर्जमाफी होणार हा मद महत्त्वाचा मुद्दा आहे. तर मित्रांनो कोणत्या बँकेची कर्जमाफी होणार ते म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँका असतील, विविध सहकारी बँका असतील, विविध सहकारी पतसंस्था असतील किंवा कोणती जरी बँका असली, स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ इंडिया असेल, युनियन बँक ऑफ इंडिया असेल, याचबरोबर पंजाब नॅशनल बँक असेल, याच याचबरोबर H D F C bank असेल, कोणत्या जरी बँका असेल, ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात, शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती कर्ज देतात कर्ज देतात शेतकऱ्यांचा सातबारा बघून कर्ज देतात, अशा सर्व बँकांचं कर्ज हे माफ होणार असल्याची सुद्धा माहिती सध्या समोर येत आहे. तर मित्रांनो खासदार सुप्रिया, लोकसभेच्या खास खासदार सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आले की आमचं जर सरकार महाविकास आघाडी सरकार जर सत्तेवर आलं तर सर्वप्रथम सर्वप्रथम शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल, पहिली सही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या जी आरवर असेल अशी सुद्धा ग्वाही त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये जर त्यांनी तसं लिहून दिलं तर राज्यातल्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करणार, तर असे जर जाहीर जाहीरनाम्यामध्ये जर लिहून दिलं तर महायुतीचं सरकार पडू शकतं. आणि याचं आणि याच याच सर्व काय जे आहे याच भेवानं हे सरकार पुन्हा चालू सरकार सध्याच कर्जमाफी याच काळामध्ये चालू सरकारमध्येच कर्जमाफी करू शकते आणि या जर सरकारने कर्जमाफी दिली तर हे सरकार पुन्हा सत्तेवर येऊ शकते. आणि याच आणि या सर्व ज्या काही आहे याच्यामुळे संपूर्ण जे सरकार जे आहे हे कर्जमाफी करण्याच्या तयारीमध्ये आहे. परंतु अद्यापर्यंत कोणत्याच कोणत्याही प्रकारची कर्जमाफीची घोषणा सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली नाही. परंतु मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत साडेसहा लाख शेतकऱ्यांसाठी साडेसहा हजार कोटींच्या कर्जमाफीची घोषणा हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून या सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जे जे शेतकरी पात्र असून सुद्धा अपात्र करण्यात आलेले होते त्या जवळपास शेतकऱ्यांसाठी आठशे चौसष्ट कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. परंतु सरसकट कर्जमाफी अद्यापर्यंत या सरकारने चालू असलेल्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून घोषणा अद्यापर्यंत करण्यात आलेली नाही. परंतु मित्रांनो, येणाऱ्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुका पाहता आगामी निवडणुका पाहता हे सरकार घोषणा करण्याची शक्यता आहे किंवा दोन महिन्यामध्ये, कारण की पंधरा फेब्रुवारीपासून लोकसभेची आचारसंहिता लागणार आहे आणि या आचारसंहितेच्या अगोदर जर कर्जमाफी जर दिली तर राज्यातील शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांसाठी सुद्धा दिलासा दिला जाऊ शकतो. याचबरोबर सरकार सुद्धा पुन्हा सत्तेवर येऊ शकतं. हा सर्व महत्त्वाचा या सरकारचा टर्निंग पॉईंट आहे. आणि मित्रांनो, या सध्या जे काही चालू असलेलं जे काही राज्यातील दुष्काळी परिस्थिती असेल किंवा कोण्या भागामध्ये अतिवृष्टी, कोण्या भागामध्ये अवकाळी पाऊस, कोण्या भागामध्ये जास्तच पाऊस, कोण्या भागामध्ये सततचा पाऊस, कोण्या भागामध्ये गारपीट, या सर्व भागातील जे काही नुकसान आहे शेतकऱ्यांचं मोठं आहे, शेतकऱ्यांचं भरून न निघणारं नुकसान आहे. त्याचबरोबर सरसकट कर्जमाफी केली तर शेतकऱ्यांना सुद्धा दिलासा दिला जाऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रय जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.